My name is Shrikrishna Patil. मी आज सुभाषचंद्र बोस बनला आहे.
माझे नाव साक्षी मल्ला विजय पाटील. मी इयत्ता पहिली शिकते. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. जय हिंद, जय भारत.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and my dear friends. My name is Nityasri Kiran Patil. I wish you all a very happy Republic Day. Today is twenty-sixth January. We are celebrating Republic Day of our country. Republic Day, the national festival of our country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैभवी श्रीकृष्ण पाटील आहे. मी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी आहे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन म्हणून भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
चला करूया संविधानाचे आदर. आज ज्याने दिला आपणा जगण्याचे शिकण्याचे अधिकार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव राजू समाधान पवार आहे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन भारताच्या राष्ट्रीय सण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पीठ बगडे आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताच्या शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करीत असतो. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब यांना राज्यघटनेचे शिल्पकार मानले झाले. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्चना भरत कोळी आहे. मी इयत्ता तिसरी शिकते. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्राजक्ता शिवाजी पाटील आहे. मी इयत्ता तिसरी. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी म्हणून आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. जय हिंद, जय भारत.
रंगांचा आकाश आज सजला उत्सव, तीन रंगांचा आकाश आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारताला घडवले.
देशासाठी जीवाचे बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करत करतो आणि मा माझ्या मनोगताला सुरुवात करतो. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव आदित्य अर्जुन वसावे. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाची खूप साऱ्या शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान म्हण म्हणजे राज्यघटना दिली. भारतातील भारतीय संविधानाने आपला मूलभूत हक्क व संविधान संविधानाचे रक्षण क करणे हे आपले कर्तव्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
इयत्ता चौथी शिकते. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारताच्या प्रजासत्ताक दिन साजरा करीत असतो. आज सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारताचं संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय भारत. मी आज भारत माता बनलेले आहे.
संजय कोळी आहे. आज सव्वीस जानेवारी आपण आज भारताच्या प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. सर्वांना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. धन्यवाद.
माझे नाव तन्मय आहे. मी आज भगतसिंग बनलेला आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तन्मय आहे. आज सव्वीस जानेवारी आपण आज भारताच्या प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. हा दिवस हा दिवस आपल्याला शूरवीरांची आठवण करून देतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मयूर जुलाल पाटील आहे. आज आज आपण भारता सव्वीस जानेवारी भारताच्या प्रजासत्ताक दिन बद्दल साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राज्यघटना शिल्पकार मानले जाते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अनुमंगल सिंग बिगेल आहे. आज सव्वीस जानेवारी आपण भारताच्या प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचा राज्य राज्यघटना शिल्पकार मानले जात होते. देशभक्तांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माझे नाव श्री बापू. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून हा दिवस आपण आज साजरा करीत आहोत. सर्वप्रथम भारतीय जनांना हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी या दिवशी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भारताच्या राष्ट्रघटना शिल्पकार मानले जाते. सर्व देशभक्तींना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, भारत.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव जगदीश बाबासाहेब पाटील. मी इयत्ता चौथीत शिकतो. मी सव्वीस जानेवारीच्या तुम्हाला दोन भाषण सांगणार आहे, ते शांत चित्ताने ऐकूया. सव्वीस जानेवारी एकोणावीस पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. हमारी पहचान तो सिर्फ ये है कि हम हिंदुस्तानी है, कि हम हिंदुस्तानी है. माननीय माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिवस के हार्दिक शुभकामनाएं. ऐसा कि हम सभी जानते हैं, आज छब्बीस जनवरी है और हम सभी यहाँ अपने देश का छिहत्तरवां गणतंत्र दिवस मनाते हैं. पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश ब्रिटिश शासन से आज़ाद हुआ था. हालांकि भारत का संविधान छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को लागू हुआ था. तब से हर साल हम गणतंत्र दिवस मनाते हैं. हमारे देश का संविधान विश्व का सबसे बड़ा लिखित संविधान है. हमारा संविधान का जन्म डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर जी को माना जाता है. स्वतंत्रता के बाद हमारे देश ने बहुत उन्नति की है, परंतु आज भी हमारे देश में आतंकवादी, भ्रष्टाचार, बेरोजगारी, जाति, धर्म ऐसी समस्या है. तो आइए गणतंत्र दिवस के अवसर पर प्रतिज्ञा करते हैं कि इन सभी समस्या को सुलझाने का पूरा प्रयास करेंगे और अपने भारत देश को विश्व का सर्वश्रेष्ठ देश बनाएंगे. जय हिंद, जय संविधान, जय भारत.
माझे नाव राधिका रवींद्र पाटील आहे. मी आज सावित्रीबाई फुले बनलेली आहे. Good morning everyone, respected principal, teachers, parents, all my dear friends. My name is Radhika Ravindra Patil. I wish you very happy Republic Day. Republic Day today is twenty-six January. We are celebrating seventy-six Republic Day.
Good morning everyone. My name is Jyoti and my school name is Z P Upper Primary School, Takarkhede. Today is sixth January. We are celebrating seventy-sixth Republic Day. We, we are celebrating seventy-sixth Republic Day. Today is Eid Feast. I wish you all a very happy Republic Day. On this day, the Constitution of India nineteen fifty, the Demo Indians become a democratic law of India. I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
मी आज अहिल्याबाई होळकर बनली आहे. Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Sadhana Suresh Patil and first of all wish happy Republic Day to all. Today is twenty-sixth January and we are celebrating seventy-sixth Republic Day all our country. Republic Day is a national festival. All India, it is a very important day for us. Our constitution come into for this day nineteen fifty. Doctor Bhimrao Ambedkar is the father of the Constitution of India. Once again, happy Republic Day to all. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
मी आहे जिजाऊ माता, मी आहे जिजाऊ माता वेशभूषेत आहे.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन, इथे माझे जमलेले बाल मित्रांनो, आज काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तपैकी नाही का अशी माझी नम्र विनंती. ते देशासाठी आपल्या जीवनाची बाजू लावणारे महापुरुष प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी आपला भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यासाठी एकत्र जमलेला आहे. आज सव्वीस जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहे. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी आपल्या भारतातील संविधान लागू झाले. हा दिवस आपल्यासाठी शूरवीराची आठवण करून देतो. मला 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 माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शारदा गणेश जाधव आहे. आज सव्वीस जानेवारी हा दिवस आपण भारताच्या प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.